Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Kavathemahankal तालुक्यातील देशिंग येथे ऊसतोड चालू असताना ट्रॅक्टर चालकाने मागे पुढे न पाहता निष्काळजीपणे हयगयीने ट्रॅक्टर चालविल्याने ट्रॅक्टर चाकाखाली सापडून ऊसतोड मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना दिनांक तीन डिसेंबर रोजी घडली. या घटनेची कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात नोंद झाली असून ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सौ शशिकला बबन मंजुळकर, वय वर्ष पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय ऊसतोड मजूर, सध्या राहणार देशिंग, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, मूळ राहणार इंदिरानगर माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. फिर्यादी यांचे जावई सुभाष किसन माळी हे देशिंग येथील चौगोंडा निजगोंडा पाटील यांच्या शेतात ऊसतोडीचे काम करीत असताना ट्रॅक्टर नंबर एम एच पंचवीस एल सत्तावीस सोळावरील चालक विश्वजित सिद्धेश्वर गपाटे यांनी त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर हयगयीने निष्काळजीपणे परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मागे पुढे कोण आहे का नाही याची खात्री न करता बेदरकारपणे चालवल्यामुळे त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टरच्या टायरखाली फिर्यादी यांचे जावई सुभाष हे आल्याने त्यात ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद सौ शशिकला बबन मंजुळकर यांनी दिली असून त्यानुसार ट्रॅक्टर चालक विश्वजित सिद्धेश्वर गपाटे याच्यावर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांच्या आदेशाने पोलीस नाईक सावंत करत आहेत.